तर देगलूर बिलोली विधानसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण अ, लोकप्रतिनिधी म्हणून काय प्रतिक्रिया राहणार आहे?
सर्वप्रथम या जिल्ह्याचे खासदार दिवंगत आमचे नेते आदरणीय वसंतराव चव्हाण साहेबांच्या स्मृतीस मी नतमस्तक होतो आणि नायगाव बिलोली असेल, देगलूर तालुका असेल की या मतदारसंघाचे जे आमचे नेते आदरणीय कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना येणाऱ्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये जे काँग्रेस पक्षानं उमेदवार देईल आणि परवाच आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब हे काँग्रेसमध्ये आलेले आहेत आणि लोकसभेला आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांचे एक मुखानं ठराव झालेला आहे. हे दोन आमचे नेते जे बी निर्णय देतील ते आम्हाला मान्य राहील आणि या मतदारसंघामध्ये या दोन नेत्यांनी जे सांगितले त्या आम्ही त्या माणसाचं आम्ही काम करू आणि त्यांना प्रचार निवडून आणू. आणि गेल्या पाच सात वर्षापासून जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी लोहगाव सर्कल गटाचा हे जिल्हा परिषद सदस्य होतो आणि सभापती म्हणून जिल्ह्याचा बिलोली तालुका असेल, देगलूर तालुक्यामध्ये माझं प्रत्येक गावात प्रत्येक याच्यामध्ये माझा संबंध आलेला आहे. नगरपालिका हद्दीत असेल, इलेक्शनमध्ये असेल, इथं गेल्या पोटनिवडणुकी विधानसभेमध्ये आम्ही संपूर्ण टीम आम्ही काम केलेली आहे तालुक्यातले सर्व असेल आणि सर्व या सर्व या तालुक्याचा मला सर्व कॉन्टॅक्ट आणि हे असल्यामुळे त्याचा शंभर टक्के त्या उमेदवाराला फायदाच होईल. आणि महाविकास आघाडीनं जे उमेदवार देईल आणि या मतदारसंघात महाविकास आघाडीची ताकद चांगली आहे. गेल्या लोकसभेला सर्व महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आमचे नेते आदरणीय रा-, राहुलजी गांधी साहेब असतील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील आणि उबाठा गटाचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शन सर्व कार्यकर्ते त्यांचा आदेश म्हणजे समाज म्हणून आम्ही सर्व काम करणार.